नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आपला आजचा व्हिडिओ आहे ऑनलाईन मी काही झाडं घेतले त्याच्या अनबॉक्सिंगचा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. झाडं मला खूप छान मिळालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला पण बोलवता येतील. आणि कुणाला जर सेलरचं नाव वगैरे पाहिजे असेल, फोन नंबर, तर मला कमेंटमध्ये विचारा, कारण आपला हा काही प्रमोशनचा व्हिडिओ नाही आहे, पण मी कमेंटमध्ये सांगेल तुम्हाला. तर आता बघा, आपण हे पार्सल फोडले आणि त्यातनं आता झाडं आपण एक एक करून बाहेर काढू. तर सगळ्या मी ॲग्लोनिमाच्या व्हरायटीज घेतलेल्या आहेत. ॲग्लोनिमाचं झाड मला खूप आवडतं. ॲग्लोनिमा खूप लो मेंटेनन्स प्ला प्लांट आहे, त्याची ग्रोथ खूप छान होती आणि ते एका झाडापासून आपण अनेक रोपं तयार करू शकतो अगदी सहजपणे. तर आता एक एक करून मी आता हे सगळे झाडं बाहेर काढलेले आहेत. झाडं तर एकदम त्यांची कंडिशन चांगली दिसती आहे, कारण ते कुरिअरचे त्यांनी दोनशे रुपये घेतलेत. ते म्हणजे चांगल्या कुरिअरने पाठवले, आधी बाय एअर आलं, नंतर ते गाडीने आलेलं आहे. तर आता आपण हे एक एक झाडं आपण पिशवीतनं बाहेर काढू. पिशव्या अगदी सीलबंद आहेत आणि कोकोपीटमध्ये लावलेली झाडं दिसत आहेत, कारण की कोकोपीट बाहेर आलेले आहे त्यातनं. तर आता एक एक झाड मी पूर्ण पिशवीतनं बाहेर काढते आणि तुम्हाला दाखवते. काय होतं, कधी कधी आपल्याकडं ग्रामीण भागामध्ये सगळ्या प्रकारचे झाडं मिळत नाही, त्याच्यामुळं पण आपल्याला ऑनलाईन घ्यायची वेळ येते. आणि नर्सरीमध्ये जातो आपण सिटीजमध्ये, तर तिथे असतात झाडं, पण ते एवढे भरमसाठ किमती लावलेले असतात ना की ते आपण किती घेणार हो घेऊन घेऊन. तर मला ह्या सेलरकडे जरा झाडं आणि किमती चांगल्या वाटल्या, तर त्यामुळे मी ह्या सा झाडं मागवलेत. तर आता ही ॲग्लोनिमाची रेड व्हरायटी आहे, ती पहिली होती ती स्नो व्हाईट व्हरायटी आहे. मी पाच झाडांची ऑर्डर केलेली होती, पण मला वाटतं मला सहा झाडं आलेत. तर एक त्यांनी बहुतेक गिफ्ट पाठवलं आहे. हे बघा, अगदी सुंदर असे रेड पानं होतात त्याचे. सुरुवातीला असे ग्रीन येतात आणि इतके सुंदर रेड कलर येतो पूर्ण त्या झाडांना. आणि काय असतं, ॲग्लोनिमाचे झाडं आपल्या तुमच्या गार्डनमध्ये असेल, समजा ऊन येत नसेल तुमच्याकडं अजिबात, तर तिथे आपण हे लावू शकतो. आणि मग ऊन येत नसेल तर फुलांचे झाडं लावता येत नाही ना, मग ॲग्लोनिमाच्या झाडांमुळे तुमचं तेवढी जागा आहे ना, बाल्कनी म्हणा काय, असं रंगीत होऊन जाते, म्हणजे छान दिसतं. तर ह्या ही पण व्हरायटी आमच्याकडं न म्हणजे माझ्याकडे नव्हती अजून. तर असं बघा, हिरवं आणि मध्ये त्याला अशी लाईन आहे फक्त रेड कलरची, खूप सुंदर दिसतात हे झाडं. झाडं खूप छोटे आहेत बरं का, तीन ते चार झाडं. त्यांनी मला सांगितलं होतं फोन म्हणजे मेसेज करून की झाडाची साईज छोटी आहे. आणि हे एक झाड मला काही एकशे वीसला मिळाले, काही एकशे एकोणपन्नास, आणि एकच झाड यातलं असं आहे की ते मला एकोणनव्वदला दिलं आहे त्यांनी. ते लिपस्टिक लिपस्टिक ॲग्लोनिमा म्हणून आहे, तर ते त्यांनी अक्षरशः कटिंगच पाठवलं आहे, पण आहेत त्याला मुळ्या वगैरे.
हे पण असा वेगळाच पीच कलर आहे ह्या ॲग्लोनिमाच्या व्हरायटीवर. हे सगळ्या ॲग्लोनिमाच्याच व्हरायटी आहेत. माझ्याकडे पहिल्या पण चार पाच व्हरायटीज आहेत आणि ते मला खूपच आवडतं. आणि माझ्याकडं ना सावली येणारी जागा खूप आहे ऊन येण्यापेक्षा, त्यामुळं मी याचं कलेक्शन आता वाढवते आहे. आणि मी जे आणले नर्सरीतनं रोपं आणि बघितलं की ते वाढवायला एवढं काही अवघड नाही आहे, खूप सहज वाढतात. आणि मी त्याचे एका झाडाचे जवळजवळ तीन तीन चार चार कुंड्या केलेल्या आहेत आता. तर त्यामुळे मी हे ॲग्लोनिमाचे कलेक्शन वाढवण्याचा निर्णय घेतला आणि मग हे झाडं ऑर्डर केले. तर हे झाडं चांग चांगलं मोठं आहे बघा. पानांचे व्हेरिएशन वेगवेगळे असतात, इतके सुंदर सुंदर कलर येतात ना याच्या पानांमध्ये, आणि त्या पानांमुळे ना तुमची बाग अगदी रंगीबेरंगी दिसती, छान वाटतं अगदी. माझं तर खूप आवडतं झाड आहे ॲग्लोनिमा. आता बघू ह्याच्यामध्ये कुठलं झाड आहे. हां, हे आता शेवटचं मला वाटतं हे लिपस्टिक ॲग्लोनिमा आहे. तर झाड भरपूर वाढलेलं आहे, पण हे माती म्हणजे कोकोपीट वगैरे नाही बरं का ह्या झाडाला. आता पिशवी अगदी स्वच्छ आहे बघा त्याची. तुम्हाला पण जर ॲग्लोनिमाची झाडं मागवायची असतील ना तर तुम्ही मागवू शकता बरं का. आणि हे झाडं मी लावणार पण आहे आता उद्या लगेच. आज मी हे पार्सलमधनं काढून अशी थोडीशी हवा मिळाल्याला ठेवून देणार आहे आणि उद्या याला लावणार आहे. तर याचा पण व्हिडिओ मी करणार आहे, तर तो पण तुम्ही बघा, तो ह्याच्यानंतर अपलोड होईल. तर बघा हे असे सुंदर झाडं आलेले आहेत मला. आणि इंडोर झाडं खरंच खूप सुंदर असतात. तुमच्याकडे जर जिथे सावली वगैरे राहत असेल ना तिथे तुम्ही नक्की वाढवा. सकाळचं एक दोन तासाचं ऊन जरी मिळालं ना तरी भरपूर होतं त्याला, किंवा अगदी ऊन नाही मिळालं तरी हे झाडं येतात बरं का. फक्त स्वच्छ सूर्यप्रकाश पाहिजे त्याला. तर कसे वाटले तुम्हाला माझी झाडांची खरेदी? तुम्हाला जर झाडं आवडली असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे वेगवेगळे व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद.